आहे, आत्मा अमर असते, आत्मा पुनर्जन्म घेते, असं कोण शिकवते? धर्म. बुद्धाच्या धम्मामध्ये बुद्धाने सरळ सरळ ईश्वर आणि आत्मा नाकारलेला आहे. समजलं का? म्हणजे भगवान बुद्धांच्या धम्माचं वैशिष्ट्य काय आहे? बुद्धाने आपल्या धम्मामध्ये ईश्वराला, त्या काल्पनिक देवाला आणि त्या काल्पनिक आत्म्याला अजिबात स्थान दिलेलं नाही. मग बुद्धाच्या धम्मामध्ये कशाला महत्व आहे? मनुष्य आणि मनुष्याकडे असलेलं मन. म्हणून आता इथं माझ्यासमोर डॉक्टर दाम्पत्य बसलेले आहे, है का नाही? म्हणजे या जगामध्ये ख्रिश्चन धर्म म्हणते, त्यांचं बायबल म्हणते की मनुष्याच्या शरीरामध्ये कुठला तरी आत्मा असते. इंग्रजीमध्ये त्याला सोल म्हणतात. काय म्हणतात? सोल. सोल म्हणतात इंग्रजीमध्ये. म्हणजे ख्रिश्चन धर्मही आणि त्या ख्रिश्चन धर्माची बायबलही शिकवते की मनुष्याच्या शरीरामध्ये कुठला तरी सोल असतो, आत्मा असतो, आत्मा मरत नाही, अमर असतो, तो नवीन जन्म घेतो. कोण शिकवते असं? ख्रिश्चन धर्म. मुस्लिम धर्म त्यांचा कुराण काय म्हणते? त्यांच्या उर्दू फारसीमध्ये भाषेमध्ये रूह म्हणते. रूह म्हणजे काय होते? आत्मा. रुहानी रूह असे तुम्ही शब्द ऐकले असेल. म्हणजे मुस्लिम बांधवही त्यांच्या कुराणामध्ये तेही रूह, आत्म्यावर विश्वास ठेवतात. शीख धर्माचा गुरु ग्रंथ साहेब जर खोलला तर शीख धर्माचे लोक सुद्धा देवावर, काल्पनिक ईश्वरावर, आत्म्यावर विश्वास ठेवतात. जैन धर्म ईश्वराला नाकारतो पण आत्म्याला स्वीकारतो. यहुदी धर्म ईश्वरालाही मानतो, म्हणजे गॉड तो अल्लाह वगैरे, आणि आत्म्यालाही स्वीकारतो. पण बुद्ध म्हणतात मनुष्याच्या शरीरामध्ये कुठलाच आत्मा नावाची प्रोसेस नाही आहे. कोण म्हणत आहे असं? पहा, ख्रिश्चन लोकही म्हणते आत्मा आहे मनुष्याच्या शरीरात अमर असते, मुस्लिमही म्हणते, ख्रिश्चनही म्हणते, जैनही म्हणते, शीखही म्हणते, यहुदी म्हणते, पारसी म्हणते, हिंदूही म्हणते. पण कोण म्हणत नाही या मनुष्याच्या शरीरामध्ये आत्मा नसते म्हणून? बुद्ध. मग आहे का नाही जगा वेगळा धर्म? एवढे सर्वजण धर्म हो म्हणते, बुद्ध काय म्हणते? फक्त एकटे नाही म्हणते, आहे का नाही? म्हणून आत्मा नावाची प्रोसेस आणि काल्पनिक देव ईश्वर आणि काल्पनिक आत्म्यावर विश्वास बाळगणे म्हणजे अधर्म होय असं बुद्धाने सांगितलेलं आहे. आता मला सांगा बरं, या जगातला हिंदू ब्राह्मणी धर्म कशावर जगते? देव आणि आत्मा याच्यावरच तर त्यांचं चालू आहे का नाही सगळं सत्र? आता ते बुद्ध त्याचं आहे का नाही? बुद्ध ईश्वरही नाकारते, आत्माही नाकारते. आता इकडे माझ्यासमोर डॉक्टर दाम्पत्य बसले, त्यांनी म्हणावं एखाद्या माणसाचं पीएम करायचं आहे तर ते डोळे काढतात, किडण्या काढतात, फुफ्फुस काढतात, आहे का नाही? हो किंवा नाही? जे जे अवयव आहे ते ते मी यांना म्हणेल आता माझ्यासमोर बसून एखादी तरी माणूस मेला तर एखाद्याचा आत्मा तरी माकड काढून आणा.
किंवा त्या मग त्या ख्रिश्चन बांधवांच्या हातात द्या किंवा मुस्लिम बांधवाच्या हातात, काढून दाखवतील का आत्मा? पण किती खोटा खोटा प्रचार ब्राह्मणांनी केलेला आहे. आत्माच असते म्हणजे ती अमरच असते. आणि तुम्ही म्हणता मग आत्मा दुखवला, आत्मा आहेच नाही शरीरात, तर काय दुखवला? म्हणून ह्या दोन गोष्टी तुमच्या डोक्यामधून डिलीट करा. कोणत्या गोष्टी डिलीट करा? ईश्वर आणि आत्मा. आत्माच नाही तर आत्म्याचा पुनर्जन्म राहील का मग? आत्माच नाही तर आत्म्याचा कर्म सिद्धांत राहील का? आत्माच नाही तर अमर होण्याचा प्रश्नच नाही. आणि आत्माच नाही तर भूतकेताचे काही भेवच नाही. मग जे लोक आत्म्यावर विश्वास ठेवतात त्या लोकांचे भूतही राहते. समजलं का? पण भूत हा शब्द पाली आहे, पाली शब्द आहे. भूत म्हणजे कसा? भूत शब्द पाली कसा आहे? आपलं शरीर चार धातूंनी बनलेलं आहे, त्याला महाभूत म्हटलेलं आहे. महाभूत म्हणजे काय? पृथ्वी, आप, तेज आणि वायू. पण हिंदू धर्मामध्ये पाच तत्वापासून शरीर बनलेलं आहे म्हणते, पण बुद्ध म्हणते नाही, पाच नाही चारच. लक्षात घ्यायचं आहे. सर्व धर्माचे लोक म्हणते पंचतत्वानं आपलं शरीर बनलं आहे, पंचतत्वानं गेलं बनलेलं आहे, पंचतत्वात विलीन झालं ते, असे असे शब्द ऐकले सर. बुद्धानं पाच तत्वापासून आपलं शरीर बनलेलं नाही, तर चार घटकापासून, ते चार तत्वापासून, पृथ्वी, आप, तेज आणि वायू. समजलं का? मग कोणतं तत्व बुद्धानं नाकारलंय? आकाश नावाचं. आकाश हे तत्वामध्ये मोडत नाही, ती अनंत पोकळी आहे, अमर्याद पोकळी आहे. आकाश तत्वामध्ये मोडत नाही. इतर सर्व धर्म म्हणते आकाश तत्व आहे, आकाश तत्व आहे, पण बुद्ध म्हणतात आकाश तत्व घटक मध्ये मोडत नाही, चार घटकापासूनच आपलं शरीर बनलेलं आहे. कोण म्हणत आहे असं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बुद्ध आणि धम्मामध्ये बुद्धाने म्हटलेलं आहे. पृथ्वी, आप, तेज आणि वायू किती चार घटकापासून बनलेलं आहे. आपलं शरीर किती घटकापासून बनलेलं आहे? चार घटकापासून. मग पृथ्वी नावाचा घटक कुठं आहे? आपलं शरीर बनलेलं आहे पृथ्वी नावाचा घटक. मग पृथ्वी नावाचा घटक कसा? तर एका नव्या जीवाची उत्पत्ती होण्याकरिता, ठीक ना, एका नव्या जीवाची उत्पत्ती होण्याकरता दोन, एक स्त्री आणि पुरुष यांची काय असते? आवश्यकता असते. हे कोणी शिकवलं आहे? बुद्धानं इतकं सुंदर विज्ञान शिकवलं आहे. तुम्ही वाचा बुद्ध आणि धम्मामध्ये. म्हणजे एका नव्या नव्या जीवाला जर जन्माला घालायचं असेल तर सर्वांना माहित आहे, एक स्त्री आणि एका पुरुषाची काय असते? आवश्यकता असते प्रजनन क्रियेसाठी. समजलं का? स्त्रीचे बीजांड आणि पुरुषांचे शुक्राणू. काय लागते? स्त्रियांचे बीजाणू किंवा त्याला बीजांड म्हणतात आणि पुरुषांचे शुक्राणू लागतात. जेव्हा स्त्रियांचे बीजाणू आणि पुरुषांचे शुक्राणू जेव्हा एकत्र येतात तर आईच्या गर्भामध्ये, बुद्ध काय म्हणतात, सुरुवातीला जेव्हा स्त्री आणि पुरुषांचा समागम होतो तेव्हा आईच्या गर्भामध्ये पहिल्यांदा दह्यासारखा गोळा पहिल्यांदा जन्माला येतो. कोण सांगत आहे असं? बुद्ध.
दह्यासारखा गोळा. आणि त्यानंतर त्यामधून कलल निघतात. काय निघतात? कलल बाहेर पडतात. त्यानंतर अर्बुद बाहेर पडतं. अर्बुद, कलल, सॉरी, असं आहे स्टेप बाय ते. ते अर्बुद असतं दह्याच्या गोळ्यासारखं, मग कलल आणि मग पेशी. काय उत्पन्न होतं आईच्या गर्भामध्ये? पेशी. आणि त्या पेशीचं घन पेशीमध्ये रूपांतर होतं. पेशीच, पण त्या घन, घन म्हणजे काय? ते मजबूत झाल्या पेशी. त्या पेशी काय झाल्या? मजबूत पेशी झाल्या. मग त्यालाच आपण म्हणतो बाळाची सुदृढ वाढ झाली, नऊ महिने नऊ दिवस झालेले आहे. तर हे जे अ, दोन स्त्रिया, पुरुष आणि स्त्रियांचं जे याच्या माध्यमातून एका नव्या जीवाची उत्पत्ती होत असते. आलं का लक्षात तुम्हाला? तुम्ही बाहेर जा म्हणते. तर एका नव्या जीवाची काय होत असते? उत्पत्ती होत असते. म्हणून आपल्या आपण हे वैज्ञानिक प्रोसेस समजून घेतली पाहिजे. वैज्ञानिक प्रोसेस समजून घ्या. तर हे चार धातूपासून आपलं शरीर बनलेलं आहे. नीट लक्षपूर्वक ऐका, मी माझ्या प्रवचनाला विराम देतो. चार घटकापासून आपलं शरीर बनलेलं आहे. तर कसं बनलेलं आहे? तर मला सांगा, आपण वैज्ञानिक पद्धतीने शिकून घेऊया. मी हा विषय खूप मोठा आहे, पण मी सांगणार नाही. मला सांगा, जे स्त्रियांचे म्हणजे एका नव्या जीवाला उत्पत्ती देणारे जे बीजाणू आहे स्त्रियांच्या गर्भामध्ये जे उत्पन्न होतात, ठीक ना, आणि पुरुषांचे शुक्राणू उत्पन्न होतात त्या पुरुषांच्या शरीरामध्ये. तर मला सांगा, हे बीजाणू आणि शुक्राणू कशापासून निर्मित असते? हे बीजाणू आणि हे शुक्राणू कशापासून निर्माण होते? तर आईच्या रक्तापासून, पित्याच्या रक्तापासून. समजलं का? समजलं? म्हणजे हे बीजाणू आणि हे शुक्राणू नव्या जीवाची उत्पत्ती करणारे, तर ते रक्तामध्ये असते. म्हणतो आपण म्हणतो ना, माझ्या रक्ताचा होय, माझ्या रक्ताची होय, असं म्हणतो का नाही? आणि हे रक्त कशापासून बनते? अन्नापासून. समजलं का? म्हणजे आपण म्हणजे आपला जन्म होण्याच्या आधी आपण कुठं असतो? तुम्ही म्हणा किंवा मी किंवा बुद्ध कुठं असतात? आईच्या बीजाणूमध्ये असतात आणि वडिलांच्या शुक्राणूमध्ये असतात. आपण शुक्राणूच्या रूपात, बीजाणूच्या रूपात. त्याच्याही अगोदर आपण कुठं असतो? आईच्या नसा नसातील रक्तामध्ये आणि आपल्या वडिलांच्या नसा नसातील रक्तामध्ये. आणि रक्ताच्या आधी आपण कुठं असतो? अन्नामध्ये. आता काय सांगता येईल? आणि हे अन्न कुठून उत्पन्न होतं? तुम्हाला माहीतच आहे, जमिनीतूनच उत्पन्न होतं. म्हणून तर लोक म्हणतात मिट्टी का पुतला मिट्टी में मिल गया. किती मस्त वैज्ञानिक प्रोसेस सांगितली बुद्धानं. आणि हे लोक काय सांगतात? आई वडील जन्माले घालते म्हणते, पण कुठून तरी कुठून तरी मी माहीतही नाही, कुठून तरी एक आत्मा घुसते म्हणते. असं कोण म्हणते? ब्राह्मणी लोक. मग ते सगळेच लोक.
म्हणजे आई वडील ते ते बाळ तर ते घालते ते वरतून, पण आत्मा कुठून तरी असा कुठून तरी असा कानातून आहे का नाकातून आहे का त्या नाकपुडीतून आहे, तर आपल्याला ते माहित नाही. असं कोण सांगत आहे? असं ब्राह्मण वर्ग सांगते. पण बुद्धाने किती मस्त म्हणजे आहे का बरं, तुमचा विश्वास पटते काय? किती वैज्ञानिक प्रोसेस मांडलेली आहे. म्हणजे आईच्या बीजाणूमध्ये, वडिलांच्या शुक्राणूमध्ये, हे शुक्राणू बीजाणू कशापासून बनतात? रक्तापासून. रक्त कशापासून? अन्नापासून. अन्न मातीतून. किती मस्त प्रोसेस आहे, किती साधा सोपा आहे बुद्धाचा जन्म. मग पृथ्वी धातूपासून, या चार धातू धातूपासून आपलं शरीर बनलेलं आहे. तर पहिला धातू लक्षात घ्या, पृथ्वी धातू. मग कोणता पृथ्वी धातू समजायचा? पृथ्वी धातू कोणता समजायचा? तर आपल्या शरीरावर असलेलं संपूर्ण मांस हे पृथ्वी धातू. तुमच्या शरीरामध्ये संपूर्ण असलेला हाडांचा सांगाडा, पिंजरा नाही का तो, ते हाड, तुमच्या अंगावरचं मांस, तुमच्या दोन्ही हाताचे, दोन्ही पायाचे आणि डोक्याचे, दाढीचे, मिशीचे हे सगळे केस कशामध्ये आले? पृथ्वी धातू. हे होय पृथ्वी धातू आहे का तुमच्याकडं? माझ्याकडे आहे आणि तुमच्याकडे आहे, बुद्धाकडे होता. ह्या झाला पृथ्वी धातू. म्हणजे आपल्या शरीराचे हड्ड्या, मांस, नख, हातापायाचे, दाढी, मिशीचे सगळे डोक्याचे केस हे कशामध्ये येते? पृथ्वी धातूमध्ये. आता जलधातू म्हणजे काय? तर जलधातू म्हणजे काय? आपल्या शरीरामध्ये संचारित असलेलं रक्त हे जलधातूमध्ये येते. आपली थुंकी कशामध्ये येते? जलधातूमध्येच मोडते. ठीक आहे ना? आणि ते तुम्ही मूत्र जे लघवी करतो आपण, हे की नाही, ते मूत्र कशामध्ये मोडते? जलधातूमध्ये. पंखा बंद आहे, आता माझ्या बारीक बारीक छिद्रातून घाम पडला, हाय काय आहे? जलधातू आहे. आणि पुरुषांचं वीर्य हे सुद्धा काय आहे? जलधातूच आहे. समजलं का? समजलं का तुम्हाला हे? तर याला हे जलधातू आहे, आहे का नाही तुमच्याकडं? माझ्याकडे आहे, सर्वाकडे आहे. तिसरा धातू आहे म्हणते बुद्ध, अग्निधातू. अग्नी म्हणजे काय? माणूस मरण पावला तर त्याचं शरीर कसं पडते? थंडगार. याचाच अर्थ काय? त्याच्या अंगाला हात लावून पहा तुम्ही शरीराला, मृत झालेल्या व्यक्तीला, तर त्याच्या शरीरात त्याचं शरीर कसं पडलेलं असतं? थंडगार. म्हणजे त्यातली हीट, उष्णता कुठंतरी गेली आहे. गेली आहे म्हणजे तो मरण पावलाय, मग ते हीट काय झाली? मृत्यू बरोबर नष्ट झालेली आहे. समजलं तुम्हाला? म्हणजे त्याचा अंग काय पडलाय? थंडगार पडलेला आहे. म्हणून आपल्या शरीरामध्ये जे तुम्ही अन्न सेवन करता, अन्न सेवन केलं त्याला बारीक बारीक कोण करते? अंदर उष्णता आहे का नाही आपल्या शरीरामध्ये? हीट आहे म्हणून ते हीटच पचवते. मला सांगा, लहान लहान लेकरं दिवसभर जेवत राहतात, जेवतात का नाही? आई मला जेवण दे ना का, जेवण दे ना का. तर आपण म्हणतोय लहान लहान लेकराला लयच भूक लागते असं म्हणतो का नाही? तर लहान लेकरू आणि जे तरुण अवस्थेमध्ये खरोखर भूक लागते, त्याला कारण काय असते? आपल्या पोटामध्ये एक वात समजा, एक काय असते, अग्निधातू असते, तर ते जास्त प्रज्वलित राहते. जसं आता हे मेणबत्ती आहे, सारखंच राहील का?
कमी कमी होईल का नाही? तर अ- अशी मेणबत्तीच समजा ना आपल्या पोटामध्ये अग्निधातू सारखी. मग ही मेणबत्ती जशी डिम डिम होते तशीच आपला अग्निधातू काय होते, पोटातला कमी होते. म्हणून म्हाताऱ्या म्हातारे लोकायला जास्त भुका लागत नाही आणि त्यानं प्रयत्न केला जबरदस्तीने जेवायचं त्याला पचत नाही. याचा अर्थ त्याची अग्निधातू काय होते, जसं जसं वय होते तसं तसं अग्निधातू कमी होत जाते, डिम डिम होते. समजलं का तुम्हाला? म्हणजे हीट उष्णता काय होत जाते, कमी कमी होत जाते. समजलं का? जे तुम्ही अन्न सेवन करता आणि पाणी पिता, अन्न तर तुम्ही गरम जरी खाल्लं असेल तरी ते गरम होऊनच बाहेर पडतं. बरं, अन्न तुम्ही सुगंधित खाल्लं, किती मस्त अन्नाचा वास सुटला होता, पण ते दुर्गंधी येऊन बाहेर पडते. तर पहा बरं, उलटच आहे का नाही? आता पाणी तर चांगलं जारचं पेलं बापा, बिसलरीचं पेलं, पाणी लयच मस्त पेलं, पण त्यानं तरी चांगला रंग घेऊन यावं का नाही? ते गरम गरम तर येऊनच राहिलं, म्हणजे गरम होऊन राहिलं ते, म्हणजे ते मल आणि मूत्र सुद्धा कसं आहे ते बाहेर पडत असताना गरमच राहते. म्हणजे याचा अर्थ काय, आतमध्ये काय आहे, उष्णता, अग्नी. समजलं का? बरं, ते आता ते मूत्र बाहेर पडावं तर पडा, पण एक पिवळा कलरच घेऊन येते. बापू कसा मुतते तेलाची धार लोक म्हणत होते. बरं, त्याचा दुर्गंध येते, तर बुद्धाचं खोटं आहे का? आपलं संपूर्ण शरीर अंदर बाहेर दुर्गंधीचं घर आहे. म्हणून हिंदू स्त्री हिंदू धर्मामध्ये, ते हिंदू धर्मातली गोष्ट नाही, सुत्त निपातामध्ये एक भाग आहे जरा सुत्त आणि विजय सुत्त. कोणतं? जरा सुत्त आणि विजय सुत्तामध्ये सांगितलं आहे नऊ छिद्राचा फोड आपल्या आणि हिंदू धर्मातील लोकांनी ते आरतीमध्ये बसवलं आहे, नऊ खिडक्याचा डोर, नऊ खिडक्याचा डोर, त्यात डोर म्हणजे दरवाजा. आपल्या शरीराला एकूण नऊ दरवाजे आहे, मोठे मोठे, बारीक बारीक तर छिद्र आहेच, त्याच्यातून घाम पडते, तो घामही दुर्गंधच आहे. म्हणून बुद्धानं सांगितलंय कायो चिगुच्छो सकलो दुगंधो. दुगंध म्हणजे काय? दुर्गंध. आपल्या शरीरात अंदरही काय आहे? दुर्गंध, आणि बाहेरही काय आहे? असंख्य बारीक छिद्र आहे, त्या छिद्रातून घाम पडते, तर ते दुर्गंध नाही का? घाम चांगला असते असते का? मग तो घाम जास्त दिवस ठेवला तर घामोऱ्या होते, आणि ठेवल्या तर मग बाप्पा ते वासही येते, म्हणजे दुर्गंधीच आहे. मग त्या छिद्रातूनही दुर्गंध वाहते, नीट लक्षात घ्या. पण आपल्या शरीराला प्रमुख नऊ दरवाजे आहे. किती आहे? जे प्रकृतीलाही बुद्धाने समजावून सांगितलं. आपल्या शरीराला प्रमुख नऊ डोर आहे. आपलंच चोरलं त्या आरतीमध्ये, त्यांनी टाकलं आहे ना नऊ खिडक्याचा डोर. हे बुद्धांना आहे, मिलिंद प्रश्नातही आहे. नऊ की आपल्या शरीराला एकूण नऊ दरवाजे आहेत, त्या नवही दरवाजातून दुर्गंध वाहते. आता दुर्गंध कोणती सांगतो तुम्हाला. दोन कानातून काय वाहते? डबीची काडी घाला किंवा ते काय ते बर्ड्स का वगैरे काहीतरी निघाल, टाका कानामध्ये, काय निघते? तुम्ही आता म्हणता शिकले म्हणून, पहिले तर कानगु म्हणत होते.
मग दुर्गंध आहे का सुगंध आहे ते? आहे का नाही? दोन दुर्गंधीचे घर किती झाले आता? दोन. सकाळी सकाळी उठा ना, आपलं थोबाड आपला मुकडा न्या त्या आरशासमोर, काय दिसते आहे दोन डोळ्यामध्ये? चिपड. ते चिपड चांगला असते का? कसं आपण रुमाल राहतो, मग चिपड काय आहे दोन डोळ्यातून बाहेर पडलेला दुर्गंधी. आणि या दोन नाकपुड्यातून सकाळी सकाळी स्वतःच्या तोंडाचा स्वतः असा वास घेऊन पहा, आहे का नाही दुर्गंधीचे घर? किती झाले आता हे? दोन कान, दोन नाकपुड्या, एक तोंड आणि दोन डोळे, किती झाले? सात झाले. तुम्ही कितीही चांगलं अन्न खा, आहे का नाही, परंतु दुर्गंध होऊन बाहेर पडते. तुम्ही कितीही जारचं शुद्ध पाणी प्या, शीतल पाणी प्या, तेही दुर्गंध होऊनच बाहेर पडते. किती झाले आता दरवाजे? नऊ झाले. सांगण्याची आवश्यकता नाही तुम्हाला, आहे का नाही? ते दोन दरवाजे मी सांगू शकत नाही, परंतु लक्षात घ्या, ह्या नवई दरवाजातून का वाहते? दुर्गंध वाहत असते. म्हणजे आपल्या शरीरामध्ये दुर्गंधीचं घर आहे. दुर्गंधीचं घर आहे तर ह्या आजारपणाचंही घर आहे. आलं का लक्षात तुम्हाला? म्हणून आपली ही जी काया आहे ती मरणधर्मी आहे. या कायेवर काया ही अनित्य आहे, नश्वर आहे. समजलं का? मग आता मी पाच मिनिटं बोलताना या ठिकाणी थांबतो. आज गर्भमंगल संस्कार विषय आहे. मी तुम्हाला हे थोडंफार समजलं का? वैज्ञानिक प्रोसेस बुद्धाची बाळ जन्मावाली. पण ते लोक म्हणतात कुठून तरी येते एक आत्मा, आणि मग ते कुठून कुठून येते ते नाव नाही सांगितलं, आणि मग ते मेल्याच्या नंतर आत्मा अमर असते म्हणते, जळल्यान जळत नाही. मला शिकवतं ते तसे. अरे हट म्हणलं हे. तर मग जिथं आत्मा नावाची प्रोसेस येते, जेव्हा आत्मा नावाची कल्पना अंधश्रद्धा जन्माला घालते, हे आत्मा नावाची प्रोसेस नसतं, लुटणं आहे भारताला. लोकांचं शोषण कशामुळे आहे? देवाचं भेव दाखवून ना आत्म्याचं भेव दाखवून. पाय तुझ्या आई वडिलाचा आत्मा घुमत आहे, तुला ते कराच लागते पूजा. जे आत्माला जर आत्मा नावाच्या प्रोसेसवर जर आपण विश्वास ठेवत असू तर मग ह्या धार्मिक या म्हणजे या शोषणाला ते ब्राह्मणांना त्या भ्रामक समजुती तयार करत असते, असं बुद्धानं सांगितलेलं आहे. समजलं का? म्हणून ईश्वर आणि आत्मा, आत्म्याचा पुनर्जन्म आणि आत्म्याचा कम्म सिद्धांत या गोष्टीला बुद्ध धर्मामध्ये स्थान नाही. बुद्धाला बुद्धाने या जगामध्ये मनुष्याला ग्रेट म्हटलेलं आहे, परंतु त्या मनुष्याकडे असलेलं सुंदर मन, मनुष्य आणि मन याच्यावरच बुद्धाचा धम्म टिकलेला आहे, त्याच्या सभोवताला आहे. समजलं का तुम्हाला? बाकीचे धर्म ईश्वर ना आत्मा, ईश्वर ना आत्मा. समजलं का? सगळं शोषण आहे. म्हणून मी ते तिकडे सांगणार नाही. आज मी गर्भमंगल संस्काराच्या निमित्तानं सांगते एक छोटीशी कहाणी बुद्ध आणि धम्मामधली. महामायेला आखाडीला दिवस गेले. कोण्या दिवशी? आखाडी पौर्णिमेला. राजा शुद्धोधन आणि महामाया देवीला पुष्कळ वर्ष झाले होते लग्नाला, पण कपिल वस्तूला राजकुमार मिळत नव्हता. आणि ज्या दिवशी तिला ते स्वप्न पडलं आणि महामायेला दिवस गेले, तो दिवस होता आखाडी पौर्णिमा. किती सुंदर दिवस आहे. आणि आपण स्त्रियांना नेणं आणणं करतो पहिल्या आखाडीला. ही परंपरा नष्ट करा, ती हिंदू बांधवांची आहे, आपली नाही.
समजलं का? पहिल्या आखाडीला म्हणजे पा आखाडी पौर्णिमेला महामायेला काय गेले? गर्भधारणा झाली. मग आपल्यासाठी पवित्र आहे का नाही? बरं झाली महामाया तिला दिवस गेले तर जगाला बुद्ध दिसला. स्त्री किती महान असते, असते का नाही? महान आहे का नाही स्त्री? तर महामायेला दिवस गेले, तो दिवस कोणता आहे? आखाडी पौर्णिमेला. सकाळी सकाळी उठली ती आखाडी पौर्णिमेला आणि राजा शुद्धोधनाला ती गुड न्यूज सांगितली की मला दिवस गेले. मस्त आनंद झाला, कारण लय पुष्कळ दिवस झाले होते महामाया देवीला आणि राजा शुद्धोधनाला मुलबाळ होत नव्हतं. बुद्ध आणि धम्म ग्रंथामध्ये असं लिहिलेलं आहे की दहा महिने, दहा महिने चमत्कार नाही, आता नऊ महिने नऊ दिवस, काही तर सात दिवसातच. तर बुद्ध आणि धम्मामध्ये दहा महिने जसं तेलाचा दिवा म्हणजे भरलेला, बाबासाहेबांनी शब्द लिहिलाय, तेलाचा दिवा जसा काठोकाठ भरलेला असावा, तेलाच्या काठ काठो तेलाने काठोकाठ भरलेल्या दिव्याप्रमाणे सिद्धार्थ गौतमाला, त्या बोधिसत्वाला महामायेनं आपल्या गर्भामध्ये सांभाळलं. दहा महिने पूर्ण झाल्याच्या नंतर न म्हणजे मग ती आपल्या माहेरी जाते आणि वाटेमध्येच ती शाल वृक्षाला पकडून उभ्या उभ्यानच तिनं बोधिसत्व सिद्धार्थ गौतमाला लुंबिनीला जन्म दिला. तो दिवस आहे वैशाख पौर्णिमेला. उभ्या उभ्यानच, बाबासाहेबांनीच लिहिलाय, उभ्या उभ्यानच ती झाडाचा मोह पालखीतून उतरते सोन्याच्या वगैरे. समजलं तुम्हाला? तर ते पकडायला जाते, ते तिच्या टाचा पायाच्या वर्त होते हवेच्या त्या वेगात, ते फांदी फुलाला पकडायला जाते, शालवृक्षाचे पांढरे फुलं, तर ते वर्त उचलल्या जाते हवेच्या वेगानं, तर मग ती उभ्या उभ्याच त्या बाळाला जन्म देत असते. अशी ती कहाणी आहे. समजा पहिलं बाळातपण कुठं होत असतं बुद्धाच्या काळापासून? आईच्याच घरी. आणि ती कुणाच्या घरी निघाली होती? वडिलांच्या घरी. समजलं तुम्हाला? तर आखाडी पौर्णिमेला दिवस गेले होते महामायला. किती सुंदर दिवस आहे, है का ना? आखाडी पौर्णिमेचा त्या दिवशीलाच झालेला आहे. तर मी एक बोधी राजकुमारची ती कहाणी सांगतो, मी प्रत्येक गर्भमंगल संस्काराला सांगतो आणि थांबतो बुद्ध आणि धम्म ग्रंथामध्ये. आणि ती कहाणी आहे बुद्ध आणि त्याच्या एका गर म्हणजे प्रांजली आहे, तिने वाचून घ्या बुद्ध आणि धम्मामध्ये. आता ग्रंथाची सुरुवात झाली. गर्भवती स्त्रीची तीव्र अभिलाषा असं ते चॅप्टर आहे बुद्ध आणि धम्मामध्ये. टायटल काय आहे ते वाचायचं ते गर्भवती स्त्रीने. काय आहे ते? एका गर्भवती स्त्रीची तीव्र अभिलाषा. ती कहाणी सांगतो थांबतो. तर एका गर्भवती स्त्रीची अभिलाषा म्हणजे काय? तर एक स्त्री बुद्धाची महान उपासिका राहते. ती सकाळ संध्याकाळ बुद्धाकडे प्रवचन श्रवण करणं, ग्रहण करणं तिला खूप आवडतं. ती नेहमी बुद्धाच्या सेवेमध्ये राहायची, संघाच्या सेवेमध्ये तिला राहायचं आव आवडत होतं, तिला जाणं येणं बुद्धाकडे ती नेहमी जायची श्रावस्तीला. तर एक दिवस तिला दिवस गेले. काय गेले? कहाणी लांबलचक काय, पण मी छोटीशी सांगेन, ज्यांना समजायचं ते अर्थ समजतील, ठीक आहे ना? तर तिला दिवस गेले. आता तिला वाटलं माझे मला दिवस गेलेले आहे, तर आता मला बुद्धाकडे प्रवचन ऐकायला जाता येणार नाही. असं कोण करत आहे? ती आई विचार करत आहे, मला आता बुद्धाकडे जाऊन बसता येणार नाही, व्यवस्थित प्रवचन ऐकता येणार नाही, त्रासदायक होईल, आता मला जाता येणार नाही.
परंतु तिची श्रद्धा एवढी राहते की ती गर्भार असताना सुद्धा बुद्धाकडे येते आणि बुद्धाला काय म्हणते, आता ऐका किती सुंदर भावना आहे बुद्ध आणि धम्मामध्ये. अशा स्त्रिया होणं, जन्माला येणं किती मोठं आहे का नाही? म्हणजे काय श्रद्धा तिची. बुद्धाकडे आली, तिच्या पोटामध्ये बाळ वाढत आहे. बाळाने जन्म घेतलाय का? बाळ वाढत आहे. आल्याच्या नंतर ती बुद्धाला काय म्हणते, बुद्धा मी तुम्हाला बुद्धा मी तुम्हाला तुमच्या धम्माला आणि तुमच्या संघाला शरण जातो. काय म्हणते ते? आल्याबरोबर काय करते ती? बुद्धाला, धम्माला आणि संघाला, त्रिरत्नाला शरण जाते. मी तुमच्या त्रिरत्नाला, बुद्ध धम्म संघाला शरण गेलेली आहे. पण बुद्धा म्हणते माझं हे एकटीचं शरण नाही, माझं हे एकटीचं स्वर शरण स्वीकारू नका. माझं बाळ माझ्या पोटामध्ये वाढत आहे, त्यांच्याकडूनही तुमचं म्हणजे माझं बाळही गर्भात असतानीच माझ्या बाळाचाही नमस्कार स्वीकारा. म्हणजे माझं बाळही तुम्हाला म्हणजे बुद्धाला, माझं बाळ तुमच्या धम्माला आणि संघाला शरण गेलेलं आहे. माझ्या बाळाचं इथे जन्माला आलाय का? माझ्या बाळाचंही वंदन स्वीकारा, तेही जन्माला. मी एकटी तुम्हाला शरण नाही चालली, माझं बाळही पोटात वाढत आहे, त्याचा जन्मच झाला नाही, माझ्या बाळाचंही वंदन स्वीकारा. माझं बाळही तुम्हाला माझ्या पोटात, आता गेलं का ते वंदन स्वीकारायला, पण माझ्या बाळाचाही नमस्कार वंदन स्वीकारा. माझं बाळही तुम्हाला शरण गेलाय, तुम्हाला म्हणजे बुद्धाला, धम्माला, संघाला. सांगा किती मस्त भावना आहे ही. बाळ जन्माला याचच आहे तरी पोटातच माझं बाळ जन्माला गेलं म्हणते. इथं सात वर्षाचा मुलगा होते, मुलगी होते.